गाईचा गोठा. भेंडी ही. इथं शेण बघा.
भेंडी मला पावशेर अर्धा किलो द्या आणि यांना अर्धा किलो द्या.
कवळी कवळी द्या, निबर नको.
बघा इथं काढा ना ताई व्हिडिओ, इथं काढा ना, यांनी तोडताना घेऊ युट्यूब चॅनलला आहेत ना.
हां.
हा, गवार कुठे ताई?
इथं भेंडी भेंडी तोडतात. भेंडी हातात कॅरी बॅग धरली, भेंडी टोचते ना हाताला म्हणून. पाऊस आला, पाऊस आला. कालवड, कालवड म्हणतात ते का नाही?
कुठं कालवड?
छोटं ते काय पलीकडे ते काय दिसलं का?
पिल्लं आहेत ना ते, त्याला कालवड म्हणतात का? जाऊ काढा मग. या इकडं.
ओय, खाऊ नाही आमच्याकड. बघा, पाऊस पडतोय बाहेर. मावशी आली का? भिजली का?
हा, युट्यूबला असतं चॅनल पण आता नंतर कुठून युट्यूब sunanda jadhav म्हणून सर्च करा.
त्याने बाहेर नको घेऊ लय.
हा, कुठे ते कुठे जाईल? इथे ना वरच्यावर
ही ही भेंडी आहे इकडची, ही सगळी भेंडी आणि ही गवार.
ते कडू लागत ना लय कवळी.
हा.
तू म्हणता का तिकडं?
गावरान गवार, गावरान भेंडी, शेतातली ताजी ताजी.
ताजी हो.
कोबी पण आहे पलीकड ना?
नाही, फ्लावर.
फ्लावर आहे.
चालू नाही.
हां.
फ्लावर आम्ही आता तिथून मागून आणली फ्लावर.
दोडका, कारलं थोडंसं आहे.
दोडका पण आहे का?